महाराष्ट्रात आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा आंदोलनाचा संताप फुटला आहे. हैदराबाद गॅजेट सन एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात आम्हाला सामावून घ्या या मागणीसाठी बंजारा समाज रस्त्यावर उतरला. खुलताबाद शहरात काढण्यात आलेल्या या भव्य मोर्चात हजारोच्या संख्येने समाज बांधवांचा सहभाग होता. महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती, कडेकोट पोलीस बंदोबस्त आणि संतापजनक घोषणा यामुळे वातावरण ढवळून निघाले. तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलनकर्त्यांनी सरकारला अंतिम इशारा दिलाय. प्रेमाने मागण्या मान्य झाल्या नाही तर हा समाज कोयता हातात घेईल अशी धमकीही देण्यात आली.
खुलताबाद शहरात बंजारा समाजाच्या वतीने शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हैदराबाद गॅझेट सन एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गांमध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. मोर्चाची सुरुवात बाजार समितीपासून झाली. तेथून मोर्चा बाजार चौक नंतर आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. या मोर्चात समाजातील महिला, तरुणाई आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठा उत्स्फूर्त सहभाग घेतला. जय सेवालाल, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणा देत आंदोलकांनी शहर दणाणून सोडलं. मोर्चा मार्गावर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तरीही उत्साह आणि आक्रोशामुळे खुलताबाद शहरातील वातावरण ढवळून निघाले. या मोर्चात संत कबीरदास महाराज, माजी खासदार हरिभाऊ राठोड, अरुण चव्हाण, दिगंबर राठोड, वाल्मिक राठोड, मोहन राठोड, समाजसेवक राजू राठोड आणि तालुक्यातील असंख्य गोर बंजारा समाज बांधव सहभागी झाले. मोर्चाचे विसर्जन तहसील कार्यालयासमोरील रस्त्यावर करण्यात आले. यासाठी मंडप उभारून व्यासपीठ सजविण्यात आले होते. या ठिकाणी तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर प्रथम मुंबई आणि शेवटी थेट दिल्ली गाठू. महाराष्ट्र सरकार आम्हाला प्रेमाने समजून घ्यावं, नाही तर हा समाज कोयता हातात घेईल. आता सरकार या मागण्यांकडे कसं पाहतं आणि खरंच आरक्षणाचा हक्क मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
माझं नाव अरुण दिगंबर चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष. मागील जवळपास अठरा एकोणीस वर्षापासून समाजासाठी अविवाहित राहून मी काम करतोय. जवळपास भारतातील तेवीस राज्य फिरून आलेलो आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष झाले. अठ्याहत्तर वर्षामध्ये जे बंजारा समाजाचे हाल झाले, आज बी हा समाज ऊसतोडीला जातोय, हा समाज खडी फोडण्यासाठी जातोय, हा समाज बांधकाम करण्यासाठी जातोय. मोठ्या प्रमाणात हा समाज गरिबीमध्ये आहे. का तर भारतामध्ये असं बोलता बोलल्या जातात की बा हे एक नेशन एक कॅटेगरी, तर आम्हाला एक नेशन एक कॅटेगरी नाही, तर प्रत्येक राज्यामध्ये अलग अलग कॅटेगरी आहे. कर्नाटकमध्ये गेलो तर आम्ही एस सी आहोत. तेलंगणा, आंध्रा, ओरिसा, बिहार, छत्तीसगड, झारखंड या भागामध्ये गेलो तर आम्ही एस टी आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटी कधी डी एन टी द्वितीय किती प्रवर्ग अशी अलग अलग तोडण्यात आलेलं आहे. आमची प्रमुख मागणी हेच आहे की आम्हाला हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला न्याय एक आणि बंजारा समाजाला दुसरा न्याय, असं का? या समा सरकारला म्हणणं आहे की आम्हाला बी न्याय द्यावा. का तर ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र झालं त्यावेळेस मराठवाडा हा हैदराबाद स्टेटचा भाग होता. आज हैदराबाद स्टेट म्हणजे तेलंगणाचे लोक आमची एस टी आहे आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये येऊन पाप केलो का? महाराष्ट्र स्वीकारलं म्हणून पाप केलो का? आम्हाला विजयंती का तर आम्ही तीन भाऊ आहोत. माझे माझे मोठे बंधू आणि मी विजयंती आहेत आणि माझ्याहून छोटा एस टी आहे. असं का बा?
धन्यवाद घ्या. आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचा आभार.
आज अलग अलग का तोडल्या गेलेला आहे? सेवालाल महाराजाला हा समाज प्रमुख्यात मानलेला मानणारा समाज आहे आणि सेवालाल महाराजांचे जे वडील आहेत भीमा नाईक, भीमा नाईक भीमा नायकाचे तीन भाऊ हेमा, खेमा, भीमा.
आणि आजचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे उत्साहाने पार पडला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचा आभार. वेगवेगळ्या तांड्यातून येथे उपस्थित आहात, तुमचं सगळ्यांचा आभार. आणि आयोजकांकडून कार्यक्रम येथे संपला असं मी जाहीर करतो.
हेमा हा ते कर्नाटकमध्ये राहतो, तो एस सी मध्ये आहे आणि खेमा हा तेलंगणामध्ये राहतो, तो एस टी आहे आणि भीमा हा महाराष्ट्रात राहतो, हा विजयंती आहे.
आणि सर आलेले आहेत, सरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, परवानगी होती आणि त्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सगळं पोलीस प्रशासनाचे हार्दिक आभारी आहोत.
असं का?
धन्यवाद, धन्यवाद.
याच्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे या बंजारा समाजाला एस टी रिझर्वेशन. का तर अठराशे एकाहत्तरला आम्ही क्रिमिनल ट्राईब म्हणून ओळखला गेलो आणि तिथूनच आम्ही ट्राईब आहोत. दुसरा आणखी काय पुरावा पाहिजे तुम्हाला? हैदराबाद गॅजेटचं हा तर इकडला झाला. आम्ही अठराशे एकाहत्तर पासून क्रिमिनल ट्राईब म्हणून हा ब्रिटिश सरकारनं आम्हाला घोषित केलेला आहे की आम्ही जे चौदा जमाती आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये विजय अमध्ये घेऊन जाती करून टाकल्यात.
सगळ्या बांधवांना एक विनंती आहे की रस्त्यामध्ये आपल्यासाठी सगळ्या बांधवांनी इथे जेवणाची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया तेथे आपण सगळ्यांनी जावं आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा. याचबरोबर येथे विविध संघटनांचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांनी आपल्या मोर्चाला सहकार्य दिलेलं आहे, सपोर्ट दिला आहे, त्याबद्दल आपण त्यांचे सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
आम्ही जमात आहोत, आम्ही जात नाही. याच्यासाठी मागणी आहे की आम्हाला बी एस टी आरक्षण मिळावं. याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आता फक्त प्रेमानं मागतोय.
आणि इथे जी काही जेवणाची जी अरेंजमेंट आहे तर सती सतीश भाऊ चव्हाण यांच्यातर्फे आहे, सगळ्यांनी तेथे जावं आणि जेवणाचा आस्वाद घ्यावे असं मी त्यांना
वेळ आल्यावर आम्ही काय हाती घेऊ? का तर कोयता घेणारा समाज हा आहे. हाती
पुढील तयारी काय आहे तुमची आता?
आयोजकांतर्फे सांगतो. आणि येथे विविध
आता मुंबई जाम सतरा
मुंबई.
संघटनांनी, पक्षांनी आपल्याला आपल्या आरक्षणासाठी सपोर्ट दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही सर्व बांधवांचे हार्दिक आभारी आहोत आणि कार्यक्रम येथे संपला असं आपण जाहीर करतो.
सतरा ऑक्टोबरला मुंबई जाम करायची तयारी आहे. जर मुंबईचं ऐकलं नाही तर आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदवर बहिष्कार टाकू. तिथंही नाही ऐकलं तर पूर्ण भारतामधले समाज, का तर बंजारा समाजाची बोली एक आहे, रहनसहन एक आहे, खानपीन एक आहे, सगळी गोष्टी एक असल्यामुळं आम्ही पूर्ण भारतभर वीस कोटी बंजारा समाज आहे, पूर्ण दिल्ली जाम. पण आरक्षण मिळवून घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. जय सेवालाल.
खुलताबादमधील बंजारा समाजाच्या भव्य मोर्चानंतर आता वातावरण तापलं आहे. सरकारवर दबाव वाढला असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढणार हे स्पष्ट आहे. पुढील टप्प्यात मुंबई आणि दिल्ली गाठण्याचा इशारा देण्यात आलाय.